नमस्कार मित्रांनो, जॉब अलर्ट आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण एका नवीन भरतीबाबत जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एकूण सोळा हजार एकशे नव्वद जागेसाठी भरती केली जाणार आहे. बारावी पास उमेदवार इथे अप्लाय करू शकतो. उमेदवारासाठी काही सूचना असणार आहेत, त्या सूचना आपण सविस्तर जाणून घेऊया. पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समॅन, सशस्त्र पोलीस शिपाई, कारागृह शिपाई भरती दोन हजार तेवीस उमेदवारासाठी सूचना दिलेल्या आहेत. ऑनलाईन अर्ज भरण्याकरिता आवश्यक माहिती पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस या वेबसाईटवरती दिलेली आहे. ॲप्लिकेशन करण्याच्या अगोदर सविस्तर माहिती तुम्ही वाचा. आता इथे ॲप्लिकेशन कधी चालू झालेलं आहे, तर ऑनलाईन अर्ज करण्याचा दिनांक व कालावधी असणार आहे पाच मार्चपासून तुम्ही इथे अप्लाय करू शकता. तर शेवटची तारीख असणार आहे एकतीस मार्चपर्यंत इथे ॲप्लिकेशन तुम्हाला चालू असणार आहे. परीक्षा शुल्क किती असणार आहे ॲप्लिकेशनसाठी, तर परीक्षा शुल्क दिलेली आहे सर्व प्रकारच्या पदासाठी ओपन कॅटेगरीसाठी परीक्षा शुल्क असणार आहे चारशे पन्नास आणि मागासवर्गीय कॅटेगरीसाठी असणार आहे तीनशे पन्नास रुपये परीक्षा शुल्क असणार आहे. नॉन रिफंडेबल परीक्षा फीज असणार आहे. एज लिमिट काय असणार आहे, तर अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक म्हणजेच एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी किमान व कमाल वयाची अशा प्रकारे असणार आहे. ओपन कॅटेगरीसाठी असणारे कमीत कमी अठरा वर्ष आणि मॅक्झिमम अठ्ठावीस वर्ष असणार आहे. सर्व प्रकारच्या रिझर्व कॅटेगरीसाठी कमीत कमी अठरा वर्ष आणि मॅक्झिमम त्यांची एज लिमिट असणार आहे तेहतीस वर्ष वयापर्यंत ते अप्लाय करू शकतात. जर उमेदवार प्रकल्पग्रस्त असेल तर त्यांना वयाच्या पंचेचाळीसव्या वर्षापर्यंत ते अप्लाय करू शकतो येतात. भूकंपग्रस्त उमेदवार असेल तर एज लिमिट दिलेले मॅक्झिमम फोर्टी फाय इयर्स. त्याचबरोबर जर माजी सैनिक उमेदवार असणार तर कमीत कमी अठरा आणि मॅक्झिमम एज लिमिट असणार आहे सर्व्हिस त्यांची प्लस तीन वर्ष असणार आहे. जर उमेदवार पदवीधर पदवीधारक अंशकालीन उमेदवार असेल तर अठरा वर्ष कमीत कमी मॅक्झिमम वयाच्या पंचावन्न वर्षापर्यंत इथे अप्लाय करू शकतात. आणि अनाथ उमेदवारासाठी कमीत कमी वय दिलेलं आहे अठरा आणि मॅक्झिमम तेहतीस वर्ष वय देण्यात आलेलं आहे. आवश्यक कागदपत्र काय असणार, तर सर्व आवश्यक ती प्रमाणपत्र व कागदपत्र आवेदन अर्ज भरण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत किंवा त्यापूर्वी उमेदवारांनी प्राप्त करणे आवश्यक आहे. तर कुठले डॉक्युमेंट्स लागणार आहे, तर कंपल्सरी डॉक्युमेंट्स असणार आहे S S C H S C उत्तीर्ण प्रमाणपत्र म्हणजे दहावी आणि बारावीचं पासिंग सर्टिफिकेट, त्याचबरोबर जन्म दाखला आणि रहिवासी प्रमाणपत्र, हे तीन प्रमाणपत्र सगळ्या प्रकारच्या उमेदवाराला आवश्यक आहे. जर तुम्ही कॅटेगरीमध्ये अप्लाय करता तर तुम्हाला जात प्रमाणपत्र म्हणजे जातीचा दाखला, त्याचबरोबर जात वैधता प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. एम एस सी आय टीचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही खेळाडू म्हणून अप्लाय करत असाल तर तुम्हाला खेळाडूचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. जर तुम्ही भूकंपग्रस्त असाल किंवा प्रकल्पग्रस्त असाल तर त्या त्याचं प्रमाणपत्र तुम्हाला इथे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे अप्लाय करण्याच्या अगोदर.
परीक्षा किती स्टेजमध्ये होणार आहे? तर परीक्षा दोन स्टेजमध्ये असणार आहे की शारीरिक चाचणी आणि लेखी चाचणी. शारीरिक चाचणीबद्दल आपण जाणून घेऊया काय क्रायटेरिया असणार आहे. तर महाराष्ट्र पोलीस शिपाई अधिनियम दोन हजार अकरा व त्यामध्ये शासनाने वेळोवेळी सुधारित केलेल्या तरतुदीनुसार पोलीस शिपाई पदात भर भरतीमध्ये पन्नास गुणाची शारीरिक चाचणी घेतली जाईल. त्यासाठी उम-, पुरुष उमेदवार असणार आहे. तर कुठल्या प्रकारची चाचणी असणार आहे? तर पुरुष उमेदवारासाठी सोळाशे मीटर धावणे वीस गुण असणार आहे, शंभर मीटर धावणे पंधरा गुण असणार आहे आणि गोळाफेक असणार आहे पंधरा गुण. अशी पन्नास मार्काची पुरुष उमेदवारासाठी शारीरिक चाचणी असणार आहे. महिला उमेदवारासाठी आठशे मीटर धावणे वीस गुण, शंभर मीटर धावणे पंधरा गुण आणि गोळाफेक असणार आहे पंधरा गुण. एकूण पन्नास गुणाची महिला उमेदवारासाठी पण शारीरिक चाचणी असणार आहे. शारीरिक चाचणीमध्ये जे उमेदवार पास होणार आहे त्यांची लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. तर लेखी चाचणीमध्ये काय सांगितलं त्यांनी, लेखी चाचणीमध्ये किम शारीरिक चाचणीमध्ये किमान पन्नास टक्के गुण मिळवणारे उमेदवार संबंधित कॅटेगरीमधल्या रिक्त पदाच्या एकास दहा या प्रमाणात शंभर गुणाच्या लेखी चाचणीसाठी उपस्थित राहण्याकरिता बोलण्यास पात्र राहतील. म्हणजे तुम्हाला शारीरिक चाचणीमध्ये कमीत कमी पन्नास टक्के गुण मिळणं गरजेचं आहे. त्याच वेळेस तुम्हाला इथे एकूण जागेच्या एक एकास दहा म्हणजे जर एक जागा असेल तर दहा उमेदवारासाठी इथे लेखी परीक्षेला बोलवण्यात येतील. तर सेकंड दिलेला आहे, उमेदवारांना लेखी परीक्षेमध्ये किमान चाळीस टक्के गुण मिळणं अनिवार्य आहे. म्हणजे कम कमीत कमी तुम्हाला चाळीस टक्के गुण मिळणं गरजेचं आहे लेखी परीक्षामध्ये. लेखी परीक्षामध्ये चाळीस टक्केपेक्षा कमी गुण असलेले उमेदवार अपात्र समजण्यात येतील. जर तुम्हाला लेखी परीक्षामध्ये चाळीस टक्केपेक्षा कमी गुण मिळाले तर तुम्ही इथे क्वालिफाय होणार नाहीये. लेखी चाचणीचा कालावधी असणारे नव्वद मिनिटाचा व लेखी चाचणी मराठी भाषेत घेण्यात येईल. सर्व प्रश्न बहुपर्यायी म्हणजे ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाचे राहतील. मैदानी चाचणी पार पडल्यानंतर लेखी परीक्षा घेण्याबाबतचा दिनांक निश्चित करण्यात येईल. म्हणजे तुमची शारीरिक चाचणी झाल्यानंतर लेखी परीक्षेची तारीख डिक्लेअर करण्यात येईल. आता ही लेखी परीक्षेसाठी काय अभ्यासक्रम असणार आहे? तर संपूर्ण राज्यभर सर्व पोलीस घटकात एका पदाकरिता एकाच दिवशी लेखी परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. म्हणजे पूर्ण राज्यभर एकाच दिवशी लेखा परीक्षा लेखी परीक्षा होणार आहे. अर्जदारांनी ऑनलाईन आवेदन अर्ज भरतेवेळी सदर बाबीचा विचारात घेऊनच अर्ज करणे. म्हणजे तुम्ही कुठल्या जिल्ह्यामध्ये अप्लाय करतात हे महत्त्वाचं आहे, कारण की एका वेळेसच लेखी परीक्षा पूर्ण जिल्ह्यामध्ये होणार आहे. आता लेखी परीक्षामध्ये काय अभ्यासक्रम असणार आहे? तर अंकगणित असणार आहे, त्याच्यानंतर सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी व मराठी व्याकरण असणार आहे. लेखी परीक्षा ही शंभर गुणाची असणार आहे. इत्यादी अभ्यासक्रम इथे देण्यात आलेला आहे. वरील पदाकरिता शारीरिक चाचणी व लेखी चाचणीमध्ये प्राप्त झालेल्या एकत्रित गुणाच्या आधारे गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल. म्हणजे तुमची लेखी परीक्षेचे मार्क्स आणि शारीरिक चाचणीचे मार्क्स मिळूनच इथे फायनल लिस्ट तयार करण्यात येणार आहे. उमेदवाराने ॲप्लिकेशन करण्याच्या अगोदर जे उमेदवारी सूचना आहे त्याची सविस्तर माहिती रीड करूनच अप्लाय करा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ॲप्लिकेशन लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये आहे. अप्लाय करण्याच्या अगोदर सर्व सविस्तर माहिती वाचूनच अप्लाय करा. धन्यवाद मित्रांनो.